महाविकास आघाडीत नव्हे तर महायुतीत बिघाडी, मोदींचा महाराष्ट्र दौरा आचारसंहितेचा भंग, खासदार संजय राऊत यांचा हल्लाबोल. आमच्या आघाडीत कोणतीही बिघाडी नाहीये. बिघाडी मला समोर हा महायुतीत दिसत आहे. त्यांच्याकडे अजून जागा वाटप झालेलं नाही. जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. शिंदे गटाचे जे विद्यमान खासदार होते त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे, परंतु महाविकास आघाडीत सर्व ठीक आहे. परंतु त्यामुळे आम्ही उद्या एकत्र पत्रकार परिषद घेत जनतेला समोरे जाणार आहोत, असं संजय राऊत म्हणाले. संजय राऊत म्हणाले की उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याचं महत्त्व हे महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला चांगलं माहीत आहे. अत्यंत शुभ मुहूर्त म्हणून गुढीपाडवा समजला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक. आमच्या भावना या एक दुसऱ्याशी जोडलेल्या असतात. त्यामुळे उद्याच्या शुभ मुहूर्तावर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि महाविकास आघाडीतले आमचे सर्व घटक पक्ष यांची संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालय नरिमन पॉईंट येथे 11 वाजता होईल. महाविकास आघाडीतली पुढील दिशा, झालेलं जागावाटप आणि प्रचार यंत्रणा कशी राबवली जाईल किंवा अन्य गोष्टी संदर्भात आमचे प्रमुख नेते माहिती देतील, असं संजय राऊत म्हणाले आहेत.
महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेका पक्ष, समाजवादी पार्टी, सर्व डावे पक्ष असे आम्ही उद्या जी महाविकास आघाडी आम्ही एकत्र संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालयामध्ये होते 11 वाजता. महाविकास आघाडीनं असं ठरवलं आहे की जागा वाटपासंदर्भात पुढली दिशा, पुढली रणनीती या संदर्भात उद्या सगळी जी माहिती आहे ती जनतेसमोर द्यायची आपल्या माध्यमातून. तुमच्या मनात प्रश्न असं, जागा वाटप झालं का? त्याशिवाय पत्रकार परिषद होणार नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही. या तुमच्या वृत्तपत्रातल्या किंवा मीडियातल्या बातम्या अतिरंजित आहेत. आता शिवसेना, इतके पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, एखाद दुसऱ्या जागेवरून कार्यकर्त्यांचा आग्रह आणि हट्ट असतो. आमच्याकडे पण आहे, काँग्रेसमध्ये आहे, राष्ट्रवादीमध्ये आहे. तर प्रमुख नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढणं हा त्याच्यावरचा उपाय असतो. आम्ही तो केला. आता रामटेकच्या संदर्भात आमच्या लोकांचा आग्रह होता, कोल्हापूर संदर्भात असेल, अमरावती संदर्भात असेल, आमच्या लोकांचा कार्यकर्त्यांचा हट्ट आणि आग्रह होता, आजही आहे. पण आमच्या लोकांनी जाहीर विधानं केली नाही.
त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा या सगळ्या आता पुढल्या काळामध्ये अत्यंत संयमाची भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि उद्या इथे माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण येतील, त्यानंतर घटक पक्षाचे सगळे नेते येतील, असे आम्ही आपचे नेते येतील, आपसुद्धा आमच्याबरोबर आहे आणि उद्या आपल्याशी बोलतील ते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.